तर नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप असा मस्त होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि हे बघा, आज दीदीचा मेकअप केलाय मी, तर कसं वाटतंय तुम्हाला बघा. राधाचा लुक उभी राहिली बाळा. आणि हे बघा, हा पिलू पिलू, हा बाबुली, आपलं पिलू कुठे गेलं रे दादू? हा कुठे गेलं आपलं पिल्लू? बघा कसं बसलंय रुसून पिल्लू.
ते पण उदास झालंय.
काय तर कसं आहे, त्यांची आई पण आमच्या घरातच होती. आणि म्हणजे तीच तुम्हाला एक अशी खूप अशी मोठी स्टोरी त्यांच्या पिल्लांची, तर मी ती पण सांगते की कसं आहे, ह्या ज्या पिल्लांची आई होती ना, तर ती म्हणजे आमच्या शेजारी माझ्या फ्रेंडच्या घरी राहायची, आमच्या घरी यायची पण जास्त नव्हती येत. आणि मी त्यांना म्हणायचे ना का तुम्ही मांजर येऊ देऊ जाऊ नका, येत जाऊ, चांगलं नाही तुमच्या घरासाठी, म्हणजे घरासाठी तसं नाही, ते केस वगैरे, त्यांची लहान मुलगी होती ना, सारखी तोंडाजवळ धरायची. तर मग त्यांना मी म्हटलं तसं की तुमची ही मांजर येऊ नका देत जाऊ. आणि झालं काय माहिती आहे का, तीच मांजर त्यांचं घर सोडून आमच्या घरी यायला लागली. आणि म्हणजे इतकी या
काय कुठे कुठे
बघितली का, भेटली मांजर आपली. भेटली आता मांजर. सगळे मुलं तिला शोधत होते. हे बघा, हे बघा, ये रे इकडे, आत या, आत या.
भेटलं भेटलं
हे बघा, थांबा थांबा, बॅग हे बघा.
आम्ही कुठे गेलतो
अरे कुठे गेलो होतो काय नाही हे बोले का?
सांगू का आम्ही कुठे गेलतो?
हा
ते नाही की इथं आंब्याच्या झाड इथं दूधवाला काकांची इथं बोळ आहे ना, पुढे इथं रिक्षा नाही घर, तिथं होती.
हा हा हा
आम्ही पुढे चाललो होतो, या इथं दिसले एक का ते काकू म्हणले एक मेलेली तिथं, हा एक होती दुसरी, त्या म्हणले पण ते नव्हते दिसले, शेतू शेजारी दिसली ती मांजर.
हा हा मेलेली. हा
घरात होती मांजर आणि पुढे चालले होते.
हा ना, हे बोले तिला, हे बोले का,
दूध पाजत तिथं खेळत बसले होते.
हे बोले का, खेळत होती कोणा संग?
पोरांसोबत.
पोरांसोबत. कोणाची कोण होती नेमकी?
ते
थांबा, एक जणांनी सांगा समजून. कोणाच्या घरात गेली ती?
तारा मावशी.
हा
आम्ही ती मांजरचे पिल्लू गेलतो पण सापडलं आम्हाला.
हा ना, मला काका म्हणले होते, पप्पा म्हणले होते का मला तिकडे पिल्लाचा आवाज आल्यावानी झालता म्हणे.
हो का?
हा हा पाहिले का आम्ही किती इमोशनल झालो तिच्यासाठी.
येतात का? मम्मी रडू
<laughs> आम्ही अरे तिला मग आम्ही किती लहान असल्यापासून सांभाळलं ना, हाय का नाही?
आम्ही आहे ना पण किती वेळचं शोधतो फार आम्ही आहे ना, आम्ही आहे ना साई साईतांच्याकडे जाऊन आलो, साई त्यांची इथं तिकडं जाऊन आलो, तिथे हे मंदिर, मग तिथं पाया पडले.
तिची आई पण अशीच गेली ना निघून. हा का? भूक लागली तुला? हं.
तिकडं मग ते इकडे आहे ना, इथं मागं नाही गेलो, इकडं असं गेलं.
हं.
पोरग म्हणलं ती मांजर आणली. मग मी एक पोरग म्हणलं, मी त्या विचारलं ती मी इथं मांजर.
हं. हा ना, दाखव त्याला, धर जागी.
भूक लागली ते मांजरला. चला चला आपण घेऊ. बरे आता एकदा ती शाळेत चला.
आता आपलं हे पिल्लू पण चांगलं खूप खुश आहे.
हा
आता मी त्या काकूला सांग.
आता नाही. हे काय बाय बाय करा रे, बाय करा ना.
पिल्लू आणण्यासाठी
बाय. मम्मी मी त्या काकाला मम्मी मी त्या काकूंना सांगून आले पिल्लू भेटले, ते म्हणले होते की सापडलं म्हणून सांग.
हा हा हा.
सगळ्या दुनियाला सांगून.
<laughs>
सगळ्या दुनियाला सांगू.
अरे यश, ए यश इकडे ना एक मिनिट. दुनियाला नाही, सगळ्या युट्यूबरला हाय का नाही?
आता मी लई सारे फोटो काढणार आहे तुला सोबत.
हे बघ, हे बघा कसं बघत. इकडे बघ पिल्या, इकडे बघ, आ पिल्या इकडे बघ.
मला पण दुसऱ्याला सोडित सोबत.
तर काय झालं, देवाने ऐकलं आमचं घराणं आणि पिल्लू आलं, खरंच आलं. आम्हाला म्हणजे कसं आहे की मग तुम्हाला ती कहाणी सांगते तिथून पुढची. तर काय झालं, तर त्या जे पिल्लू होतं ना, तर त्या पिल्लाची आई ती आमच्या घरी यायला लागली. मग त्यांच्या घर सोडलं माझ्या फ्रेंडचं आणि माझ्या घरी यायला लागली. आणि मग आमचं असं, मी त्यांना म्हणजे नका घेऊ नका घेऊ, पण आमच्या घरात ती यायला लागली ना, आम्हाला तिचा इतका लळा लागला. हे बघा आलं बरं का लगेच. आम्हाला तिचा इतका लळा लागला, इतका लळा लागला का विचारूच नका. आणि खरं सांगते काय झालं, तर सासूबाई वारल्या होत्या. आमच्या घरात वातावरण पण इतकं दुःखी असं नाही का, नको नकोसं झालं होतं, असं वातावरण झालं होतं. आणि मग जसं ते माणूस पिल्लू आमच्या घरात आलं, असे ते सगळे विचार आमच्या डोक्यातले गेले. जे यायचे ना माझ्या सासूबाईचं जे झालं ते ते सगळं डोक्यातून गेलं. आणि फक्त ही जी मांजर त्यांची ती मग ती तिला बाळ झाले, ते पण आपल्या घरातच झाले हे दोन्ही पिल्लू. आणि मग असे म्हणजे भरपूर गोष्टी नाही का चांगल्या चांगल्याच घडत गेल्या आणि मग एक पॉझिटिव्ह एनर्जी आली घरामध्ये ह्या पिल्लांमुळं. त्याच्यामुळे असं ते असं आपल्या घरचाच एक हिस्सा झाल्यासारखे झाले. आमचं कसं त्यांना हिंडू द्यावा फिरू द्यावा सगळीकडं, पण मग असं नाही का कुठं ते जाईना का मोकळे का जाईना असं पण काही नाही. त्यांना कोंडून पण नाही ठेवायचं आम्हाला. पण असं कुणी कुत्र्याने नको खायला, क कुणी धरून नको न्यायला, त्याची एक काळजी वाटते. असं वाटते एवढं लहानचं मोठं केलं आपण, ह्यांना कुणी कुत्र्याने खाल्लं तर माणसाला किती वाईट वाटतं ना, त्याच्यासाठीच. आणि अशी ही आपल्या मांजरीची खूप अशी मोठी कहाणी आहे. आणि मग ते मांजरनी पिलं दहा तीन वाराची होती पिल्लं, एक महिन्याची झाली असेल तर ती पिल्लांची आई पण जी गेली ती आलीच नाही, कुठे गेली काय माहिती, काय तपास नाही. मग त्याच्यामुळे तिला पण आम्हाला आम्हाला असा तिचा पण खूप लळा लागला होता. खूप चांगली होती, कधी घरात घाण केली नाही, कधी काही नाही, ती बाहेरच जायची. तशीच हे पिल्लं पण, हे बघा पिल्लू, हे बघा आ माझी सोनुली. आणि हे बघा
मोठी मांडी कर त्याला बघ, त्याची आठवण येत होती. नाही थांबायचं, पण हे याला मांडव नाही आवडत.
हे ना, हे खरंच हे लाल आहे ना, हे इतकं आत्रप झालंय ना.
म्हणजे आपल्याला वाट्यावर लगेच पाहिलं आता हलवा.
हे बघा, हे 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 सगळीकडे हिंडत, सगळीकडे हिंडत.
कमून कमून गेलता तिकडं? कमून गेलता?
त्याला हान जरसं म्हणजे जायचं नाही.
कमून गेलता?
हा आलं आलं तारा मावशीच्या घराच्या इकडं.
कमून गेलता? का कमून गेलता? कमून गेलता? तू जाशील का? जाशील परत? जर गेलं ना मग लय फटकरी. इकडे बस. छप. जर परत गेला ना लय हाणीन मी, अशी धू धू हाणीन.
तारा मावशी
इकडे बघ. आय
हम्म.
तू नाही गेलं, तू उचले उचले तू, हा उचले तू.
आय असंच बसायचं.
<laughs>
जर घराच्या बाहेर गेलं ना फटकेच मग.
पिल्लू आ पिल्लू,
आजी माड टकलू आ म्हणजे कुती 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 कुती.
या बाई, दूध पिल्यावर सुद्धा तोंड पुसलं नाही. हा हे पिल्लू क्लीन नाही करीत स्वतःला.
आत्रप झालं, नुसतं नुसतं आत्रप झालं. त्याला सुद्धा आता त्याला
कुठं गेलं होतं?
हा त्यांच्या तिकडं तिकडं झाडाजवळ खेळत होत.
यू कुठून आणलं? कुणी आणलं?
हा
यश आणि दादूने सगळे ते गेलते.
नाही घ्यायचं.
ओ.